नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी भरलेलं कारलं बनवणार आहे. याला कट करून घेते आणि मध्ये असं कापणार आहे आणि याच्यामधले बिया ज्या असल्या ना त्या काढून घेणार आहे. याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे कारल्यामध्ये मीठ टाकलं का म्हणजे कडू होत नाही आणि चवीला पण खूप चांगलं असतं. पावसामध्ये कारलं खाणं चांगलं असतं खूप आणि मच्छर पण चावत नाही कडू कारलं असलं. आता एक ग्लास पाणी टाकते मी आणि त्याच्यामध्ये कारली टाकते. कारले 10 मिनटं वाफेवर होतात, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. एक कांदा कापलेला आहे, भाजाई करताना एक चमच मी तेल टाकते याच्यामध्ये, कारण लवकर भाजला जाईल. त्यामध्ये टमाटर टाकते, एक मोठं टमाटर कापून घेतलेलं आहे. मिरची घेतलेली आहे, 3 मिरची घेतलेली आहे, याच्यामध्ये भाजायला टाकते. मसाला चांगला परतून घ्यावा लागतो, हा भाजला की छान भाजी होते.
लसूण पण टाकते याच्यामध्ये. 4-5 कढीपत्त्याचे पान घेतलेले आहे, हे पण टाकते. आणि एक चमच शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण याच्यामध्ये टाकते. आता मसाला भाजून झालेला आहे. मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे, कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकणार आहे. अर्धा चमच जिरा, एक चमच मसाला मिरची पावडरचा आणि हळद अर्धा चमच आणि गरम मसाला एक चमच, चवीनुसार मीठ अर्धा चमच. थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. थोडंसंच पाणी टाकणार आहे. मसाला बारीक झालेला आहे. मसाला मी परतून घेते. थोडीशी त्यामध्ये राई टाकते आणि थोडंसं जिरं टाकते.
जिरं भाजलेलं आहे तडतडीत. आता याच्यामध्ये मसाला परतून घेते मी. कारले शिजलेले आहेत आता. आता मसाला परतून घेतला, हा झालेला आहे. मसाला याच्यामध्ये भरून घेते. गॅस पेटून घेतलेला आहे, त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकते. थोडंसंच तेल टाकलेलं आहे, 3 चमच छोट्या चमचनी. याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे कापून. आता कारलं याच्यामध्ये फ्राय करून घेते. लवकरात लवकर कारलं होणार आहे आणि खूप छान लागतं.
आता हे उरलेला मसाला आहे हा पण याच्यामध्ये टाकते. कारलं फ्राय झालेलं आहे, आता काढून घेते. फ्राय कारलं तयार झालेलं आहे, भरीव, खूप छान.